अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, कसे आहात? Swati Babar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्रोते हो, आपण मागील अध्यायामध्ये पाहिले वज्रेश्वरी देवीला वज्रभगवती, वज्रावाई, वज्रेश्वरी ही नावे कशी पडली. तसेच प्रभू रामचंद्रांनी भोगावती नदीच्या पाण्याने वज्रावती देवीला स्नान घालून तिची प्रतिष्ठापना केली आणि पुढे मच्छिंद्रनाथ हे देवीचे निरोप घेऊन उत्तर भारतात निघाले. या अध्यायामध्ये आपण पाहणार आहोत पाशुपतींना श्रीरामांनी कसे दर्शन दिले ते. चला तर मग अध्यायाला सुरुवात करूयात. श्री मच्छिंद्रनाथ हे वज्रेश्वरी सोडून पुढे उत्तरेकडे गेले. द्वारकेला जाऊन त्यांनी गोमती नदीत स्नान केले. नंतर ते शरयू नदीतीरी अयोध्या नगरीला गेले. तेथे रामवंशातील पाशुपत नावाचा राजा होता. तो श्रीरामांच्या देवालयात पूजेसाठी गेला होता. त्याच्याबरोबर फार मोठे सैन्य होते. देवालयातही अपरंपार गर्दी होती. मच्छिंद्रनाथही त्याचवेळी दर्शनासाठी देवालयात शिरत होते. तेव्हा तेथील द्वारपालांनी त्यांना अडवले व म्हटले, ए मूर्खा, कानफाट्या, मागे हो, चाललास कुठे? राजेसाहेब दर्शनाला आले आहेत, दिसत नाही का? मागे हट. असे ओरडून मच्छिंद्रनाथांना त्यांनी मागे ढकलून दिले. श्री मच्छिंद्रनाथांनी राग आवरला. चाकरांवर क्रोध करणे योग्य नव्हे, ते बिचारे धन्याच्या स्वाधीन. बरे, राजाला शिक्षा करावी तर तो लाखांचा पोशिंदा, त्याची हानी म्हणजे सर्व प्रजेची हानी, म्हणून राजालाही कठोर शिक्षा करून चालणार नाही. असा विचार करून श्री मच्छिंद्रनाथ मंदिराबाहेरच्या गर्दीत थांबले. देवालयात राजा राममूर्तीसमोर साष्टांग नमस्कार घालीत होता. मच्छिंद्रनाथांनी गुप्तपणे भस्मावर स्पर्शास्त्र मंत्रून त्याच्या दिशेने ते टाकले. राजावर त्याचा असा प्रभाव पडला की तो दंडवत घालून जो पडला होता तो भूमीला चिकटूनच राहिला. रामाच्या मूर्तीसमोर राजा पडलेला, त्याला उठताच येईना. सगळे लोक पाहत राहिले. सर्वच गोंधळ झाला. कोणीतरी योग्याचा अपमान झाला असणार, म्हणूनच राजाची अशी अवस्था झाली असे सर्व बोलू लागले व सर्वत्र शोध घेऊ लागले. द्वारपालांकडून मच्छिंद्रनाथांचा शोध लागला व मंत्री घेऊन त्यांच्या पाया पडले व काकुळतीला येऊन त्यांना विनवू लागले. त्यांची दया येऊन मग नाथांनी विभक्त मंत्र जपून राजाला सोडवले. राजा उठला. तोही नाथांना शरण आला. मच्छिंद्रनाथांचे नाव कळताच तो आनंदाने गहिवरला.
त्याने आधीच श्री मच्छिंद्रनाथांची कीर्ती ऐकली होती. तेव्हा प्रत्यक्ष दर्शन झाल्यामुळे त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने मोठ्या सन्मानाने श्री मच्छिंद्रनाथांना राजवाड्यात नेले आणि त्यांचा मोठा सत्कार केला. राजाने श्री मच्छिंद्रनाथांची सेवा इतकी मनोभावे केली की त्यांच्यावर श्री मच्छिंद्रनाथ प्रसन्न झाले व ते म्हणाले, राजा, तुझी काय इच्छा आहे ते ती सांग, मी ती पूर्ण करीन. तेव्हा राजा हात जोडून म्हणाला, महाराज, मी रामचंद्राच्या वंशातला आहे. मला त्यांचे दर्शन होईल तर मी स्वतःला फार धन्य समजेन. श्री मच्छिंद्रनाथाने राजाचे म्हणणे मान्य करून राजाला सभागृहाच्या बाहेर मोकळ्या पटांगणात नेऊन आपले अमोघ अस्त्र म्हणजे वाताकर्षण अस्त्र काढले. भस्माची चिमूट मंत्र म्हणून त्यांनी सूर्यावर फेकली. त्यामुळे रथाचा आधार असे जे वायुचक्र ते आकृष्ट झाले व सूर्याचा रथ पृथ्वीकडे उतरला. त्याचे तेज इतके दाहक झाले की पृथ्वीवर सगळीकडेच अग्नी भडकला व सृष्टी जळू लागली. ते पाहून मच्छिंद्रनाथांनी जलदास्त्राचा प्रयोग करून तो भयंकर अग्नी शांत केला. सूर्य मात्र वाताकर्षण अस्त्रामुळे अश्व अरुणासह निश्चेष्ट पडला होता. त्यामुळे स्वर्गातील सर्व देवांचे तेजही क्षीण झाले व त्यांचे मुख्य ब्रह्मा, विष्णू व महेश हे पृथ्वीवर आले. श्री मच्छिंद्रनाथ हे सर्वांचे आवडते होते, पण त्यांनी सूर्याची तशी वाईट अवस्था केल्यामुळे ते दुःखी झाले. त्यातले भगवान विष्णू मच्छिंद्रनाथांना म्हणाले, मच्छिंद्रा, या जगमित्र सूर्यावर तू अन्यायाने हे अस्त्र का उपयोगात आणलेस? मच्छिंद्रनाथांनी उत्तर दिले, हा पाशुपत राजा सूर्यवंशातला आहे. सूर्याने कधीतरी या आपल्या वंशाची साधी इच्छा तरी पूर्ण केली आहे का? विष्णू म्हणाले, मग तुझी काय इच्छा आहे? श्री मच्छिंद्रनाथ म्हणाले, पाशुपत राजाला सूर्याने नित्य सहाय्य केले पाहिजे. श्री रामदर्शन करण्याची त्यांची इच्छा आहे, ती सूर्याने पूर्ण केली पाहिजे आणि माझ्या shabarividyeत आपण स्वतः नाममंत्राच्या ठाई राहून सिद्धी दिली पाहिजे. श्री विष्णू म्हणाले, तुझे हे काम करण्याचे सूर्य मान्य करील, तू त्याला आधी सावध कर. श्री मच्छिंद्रनाथ म्हणाले, कृपा करून आधी या राजाला प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन घडवा, मगच सूर्याला सोडीन. त्यांचे हे बोलणे झाले न झाले तो स्वतः श्री रामचंद्र व लक्ष्मण प्रगट झाले. त्यांचे दर्शन होताच शंकरांना अत्यंत आनंद वाटला. पाशुपत राजाला खूप आनंद झाला आणि श्री मच्छिंद्रनाथाने रामचरणी मस्तक ठेवले. तोच श्री रामचंद्रांनी त्याला उठवून आलिंगन दिले. श्री मच्छिंद्रनाथ रामांना म्हणाले, प्रभू रामचंद्र, तुमचे नाम सर्व नामात श्रेष्ठ आहे. तुम्हाला माझी अशी विनंती आहे की मी रचलेल्या शाबरी विद्येतील मंत्रांना नेहमी तुमचे सहाय्य मिळावे आणि जर तशी इच्छा नसली तर कोदंड सज्ज करावे व माझ्याशी युद्धाला यावे. त्यांचे वीरश्रीयुक्त बोलणे ऐकून श्रीरामांना कौतुकच वाटले. ते म्हणाले, मच्छिंद्रा, तिन्ही देवांची एकत्रित झालेली शक्ती म्हणजे dattatray. त्यांनी तुला सर्व विद्या दिल्या आहेत. सर्व देव तुझ्या मंत्रांचे सहाय्यकर्ते आहेत. मग मी तरी वेगळा का राहीन? तुझ्या मंत्रात माझे नाव येईल तिथे मी सर्व शक्तींसह सहाय्याला येईन. तू कवी म्हणजे विष्णूंचाच अवतार व मीही विष्णूंचाच अवतार. तुझे व माझे ऐक्यच आहे, नव्हे का? तू धन्य आहेस. माझ्याच वंशजाला माझे दर्शन घडविलेस. आता हा सर्व सृष्टीचा प्राण असा सूर्य मात्र तू अजून व्यर्थ बांधून ठेवलेला आहेस. त्याला पुन्हा सावध कर. हे ऐकून श्री मच्छिंद्र व सर्व देवही संतोष पावले. नाथांनी लगेच वाताकर्षण अस्त्र आवरून घेतले. सूर्याची बंधनातून सुटका केली. तो इकडे तिकडे पाहू लागला तेव्हा सर्व देव जमलेले त्याला दिसले. आपल्याला कोणत्या योगी वीरपुरुषाने बद्ध केले ते पाहण्याची इच्छा सूर्याने प्रकट केली. देवांनी श्री मच्छिंद्रनाथांना सांगितले, सूर्यदेव तुम्हाला दर्शनासाठी बोलवित आहेत. श्री मच्छिंद्रनाथ निघाले, पण सूर्याच्या दाहकतेविरुद्ध उपाय म्हणून त्यांनी चंद्रास्त्राचा जप करून मागे व पुढे असे दोन शीतल चंद्र उत्पन्न केले. पर्जन्यास्त्राने सतत थंड पाणी अंगावर पडत राहील अशी योजना केली व नंतर सूर्याचे दर्शन घेतले. श्री विष्णूंजवळ सूर्याने श्री मच्छिंद्रनाथांची चौकशी केली. तो kavinarayan असून कलियुगात ईश्वरी कार्य करत आहे असे कळाले. तेव्हा सूर्याने त्यांना वरदान देऊन शाबरी विद्येला सहाय्य करीन असे आश्वासन दिले. त्यानंतर अरुणाने सप्त अश्वांनी गती दिली व सूर्य गगनमार्गाने प्रवास करू लागला. सर्व देव, प्रभू रामचंद्र व लक्ष्मण हेही स्वस्थानी गेले. राजासह श्री मच्छिंद्रनाथ राम मंदिरात गेले. तेथे यथासांग पूजा करून व पाशुपतांचा निरोप घेऊन ते अयोध्येतून पुढे वंग देशात गेले. अशा प्रकारे आपल्या सर्वांना कळाले की पाशुपतांना श्रीरामांनी कसे दर्शन दिले ते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम श्री चैतन्य नवनाथाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.